ड्रममध्ये बंद मृत्यू 2025मध्ये घडलेली सत्य घटना. स्थळ मेरठ, उत्तर प्रदेश. घटनेचा कालावधी आहे फेब्रुवारी ते मार्च 2025. मार्च महिन्याच्या सुरुवातीला मेरठ शहरात एका घरातून विचित्र दुर्गंधी पसरू लागली होती. परिसरात राहणाऱ्या लोकांनी तक्रार केली की त्या घरात राहणारी स्त्री गेले काही दिवस दिसत नाही आणि घरातून प्रचंड वास येतोय. त्या घरात कोण राहायचं? एका मर्चंट नेव्ही अधिकाऱ्याचं नाव समोर आलं, सौरव राजपूत. सौरभ राजपूत 29 वर्षाचा, स्मार्ट, प्रतिष्ठित आणि अतिशय विनम्र. तो मर्चंट नेव्हीमध्ये अधिकारी होता. 6 महिने समुद्रावर ड्युटी झाल्यावर फेब्रुवारी 2025मध्ये तो आपल्या घरी मेरठमधील इंदिरानगरमध्ये परत आला. परतीनंतर त्याने आपली पत्नी मुस्कान रस्तोगीसोबत वेळ घालवण्याचा प्रयत्न केला. तिने त्याला थोडंसं गारगोटीत तुटक संवादात उत्तर दिलं. त्याला तिच्या वागण्यात काहीतरी बदल जाणवू लागला. एके दिवशी त्याने तिच्या फोनवर एक मेसेज पाहिला. तो मेसेज होता मित्रांनो,
त्याला लवकर हटवायला हवं, मग आपलं आयुष्य सुरळीत होईल.
साहिल शुक्ला, तिचा जुना ओळखीचा मित्र. 4 मार्च 2025, सौरभचा वाढदिवस. सकाळी मुस्कानने त्याला केक, पेस्ट्री आणि आवडता बिर्याणीचा डब्बा दिला. तो भावूक झाला. त्याला वाटलं शक्यतो पत्नी आता पुन्हा जवळ येते. परंतु त्या बिर्याणीमध्ये मिसळवलेलं होतं झोपेचं औषध. सौरभ जेवण झाल्यानंतर अर्ध्या तासातच बेशुद्ध झाला. त्याचवेळी मुस्कानने साहिलला बोलावलं. दोघांनी मिळून बेशुद्ध सौरभला गळा दाबून ठार केलं. मित्रांनो, खून केल्यानंतर त्यांच्यासमोर एक प्रश्न होता, हे शरीर नेमकं ठेवायचं कुठे? हे प्रकरण पोलिसापर्यंत पोहोचू नये म्हणून त्यांनी अत्यंत अमानुष निर्णय घेतला. मित्रांनो, पुढे जे घडलं ते ऐकून तुमच्या तळपायाची आग मस्तकात जाईल. कारण सौरभचं शरीर त्यांनी 15 भागात कापलं. प्रत्येक तुकडा प्लास्टिकमध्ये गुंडाळून एका मोठ्या प्लास्टिक ड्रममध्ये भरला. त्या ड्रममध्ये त्यांनी सिमेंट ओतलं. सिमेंट ओतायचं कारण म्हणजे दुर्गंधी रोखण्यासाठी. ड्रम ठेवण्यात आला घराच्या एका कोपऱ्यात, मुस्कानच्याच राहत्या घरात. 10 दिवस उलटून गेले. सौरभच्या कुटुंबियांचा त्याला फोन लागत नाही, भेट होत नाही म्हणून अस्वस्थ झाले. त्यांनी पोलिसात तक्रार दाखल केली. पोलिसांनी शोध सुरू केला. सर्वात मोठा पुरावा मिळाला मोबाईल लोकेशन आणि घरातली दुर्गंधी. जेव्हा पोलिसांनी त्या घरात छापा टाकला तेव्हा त्यांना तो ड्रम सापडला. मित्रांनो, तो उघडताच एक भयानक वास्तव बाहेर आलं. पोलिसांच्या कसून चौकशीनंतर मुस्कान आणि साहिलने खुनाची कबुली दिली. त्यांच्या म्हणण्यानुसार आम्हाला एकत्र आयुष्य जगायचं होतं, पण तो अडथळा होता. त्यांच्यावर खून, पुरावे नष्ट करणे आणि कट रचणे अशा गंभीर कलमांतर्गत गुन्हा दाखल झाला.
शिकवण: एक पती जो प्रेमाने घरी परततो, त्याच्या वाढदिवसाच्या दिवशी त्याला मृत्यू मिळतो आणि तोही त्याच्यावर जीव टाकणाऱ्या स्त्रीकडून. मित्रांनो, व्यक्ती कितीही जवळची असू द्या, मनातील विचार बदलल्यानंतर ती कुणाचाही जीव घेण्यासाठी मागे पुढे बघत नाही. तर अशा व्यक्तीपासून सावधान राहा, सतर्क राहा. ही केवळ एक हत्या नव्हती, ती विश्वासघाताची क्रूर कहाणी होती. तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटतंय, कमेंट करून नक्की सांगा.